नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषीविकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे या टोमॅटो पिकाची माहिती आणि टोमॅटोचा प्लॉट हा भर उन्हामध्ये शेतकऱ्यांनी लावलेला 40-45 दिवसापर्यंतचा हा प्लॉट, त्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे आणि त्याची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जे काय बघणार आहे टोमॅटो पिकाची माहिती, ते आता पावसाळ्याच्या ज्या काही व्हरायटी आहेत आणि त्या व्हरायटीमध्ये आपण जे काय लागवड करणार आहे तर त्या टोमॅटो पिकाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पण बघणार आहे. अगोदर सुरुवातीला आपण ह्या प्लॉटची माहिती घेणार आहे. ह्या प्लॉटमध्ये जे काय आपण बांधणी केलेली आहे, जे काही स्प्रेचं नियोजन केलेलं आहे, जे काय अंतराचं नियोजन केलेलं आहे, जे काय व्हरायटीचं नियोजन केलेलं आहे आणि ह्या प्लॉटला ज्या उन्हामध्ये जो काय झालेला त्रास आहे, ताणतणाव ह्या प्लॉटमध्ये जो काय आलेला आहे, त्या प्लॉटला आपण कसं सामोरं गेलेलं आहे, ह्या गोष्टींच्या आणि ह्याच्या काय आर्थिक नियोजन आपण व्यवस्थित जे काही केलेलं आहे त्याची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नक्की आपल्याला माहिती कशी वाटते ते संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच मला कमेंट बॉक्सद्वारे आपण कळवू शकता. आपल्याला कोणत्या पिकाची माहिती हवी असेल तर नक्कीच आपण मला शेवटला व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर माहिती कशी वाटते ते नक्की कळवा. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आता ह्या आलेलो आहे उन्हाळी व्हरायटीमध्ये. ह्या 45 दिवसापर्यंतचा हा प्लॉट आहे टोमॅटोचा आणि ह्या व्हरायटीमध्ये ही व्हरायटी आहे 575 ॲडव्हान्टाची. ॲडव्हान्टाची 575 ही व्हरायटी आपण या प्लॉटमध्ये लावलेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये लागवड केल्यामुळं ह्या प्लॉटला मल्चिंग केलं होतं, कप टाकलं होतं. आपण ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक व्हिडिओ दाखवला होता टोमॅटो पिकाचा की टोमॅटो पिकाचं नियोजन, तर तोच हा प्लॉट आहे आणि त्याच प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे आणि त्या प्लॉटचीच माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तर शेतकरी मित्रांनो, सुरू करूया आता ह्या प्लॉटच्या माहितीचं जे काही नियोजन केलं आहे त्याची माहिती आपण देऊया. लागवडीपासून जे काय अंतर आहे, ह्या शेतकऱ्यांनी एक 6 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. उन्हामध्ये हे अंतर जास्त झालं कारण फुटा होण्यास प्लॉटला त्रास होतो. पण शेतकरी मित्रांनो, जे काय आज सेटनेट न करता, प्लॉट न झाकता हा प्लॉट एकदम अतिशय चांगल्या प्रकारचं सेटिंग आज तुम्ही बघताय, आज चांगल्या प्रकारचं सेटिंग आपणाला ह्या प्लॉटमध्ये दिसतंय. तर त्याची एक नियोजन काय प्रकारे केलेलं आहे ह्याची माहिती आपण बघतोय. आणि नक्कीच आता टोमॅटोचं मार्केट ॲव्हरेज आता उन्हाळ्यामध्ये वाढलेलं दिसतं आपणाला, तर त्याची माहिती आपण घेतोय. शेतकरी मित्रांनो, ही ॲडव्हान्टाची 575 व्हरायटी आपण बघतोय. त्यानंतर ह्या व्हरायटीमध्ये जे काही नियोजन केलेलं आहे या शेतकऱ्यांनी, लागवडीपासून जे काही 5 ड्रिंचिंग केलेलं आहे. सुरुवातीला आपण ह्या शेतकऱ्यांनी लागवडीपासून ह्युमिक ॲक्ट्रा, 22 टीन रोको, 19-19, 12-61 ह्या सगळ्या गोष्टींचं वेळेवरती 15 दिवसापर्यंत नियोजन करून ह्या प्लॉटमध्ये ह्या शेतकऱ्यांनी जपलेलं आहे. त्यानंतर पूर्ण असा ट्रेसमध्ये हा प्लॉट जात होता, त्यामुळं या शेतकऱ्याला ह्या प्लॉटमध्ये चांगला खूप भरपूर त्रास झाला. यामध्ये या शेतकऱ्यांनी ग्रीन मिरॅकल, सीवीड, त्यानंतर बायोझाईम ह्या प्रकारचं स्प्रे रेग्युलर घेतल्यामुळं आज हा प्लॉट इथे जिवंत आहे. जिवंत आहे म्हणजे या शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये भयंकर उन्हाचं टेम्परेचर होतं हे सहन करणं या झाडाला शक्य नव्हतं. तर या शेतकऱ्यांनी ग्रीन मिरॅकल, बायोझाईम, सीवीड ज्या काही गोष्टी आहेत त्यांचं एक नियोजन केलेलं आहे आणि चांगलं फ्लॉवरिंगसाठी पण त्याचा फायदा या प्लॉटमध्ये झालेला आहे. त्यानंतर वॉटर सोल्युबलचं असू द्या, वॉटर सोल्युबलच्या ऑक्साईड ग्रेड या शेतकऱ्यांनी वापरल्या. ऑक्साईड ग्रेड का वापरल्या तर वॉटर सोल्युबलमध्ये जे काही आपण 13-40-13 NPKमधले जे काही ग्रेड देतो त्याच ग्रेड या शेतकऱ्यांनी ऑक्साईडमधल्या वापरल्या, त्यामुळे ह्या प्लॉटला त्याचा चांगला फायदा, ऑक्साईड ग्रेड दिल्यामुळं उन्हाच्या टेम्परेचरमध्ये ऑक्साईड ग्रेड अपटेकसाठी चांगलं झालं, त्यामुळे हा प्लॉट आज चांगल्या कंडिशनमध्ये आपण आता बघू शकता. ह्या प्लॉटचा चांगला शेंडा, वातावरणाची जी काही बदल निर्मिती झाली त्यामुळे ते एक चांगला शेंडा आणि चांगलं फ्लॉवरिंग या प्लॉटमध्ये दिसतंय. आणि अगोदरचं जे सेटिंग झालेलं आहे त्या सेटिंगचा आज माल चांगला 15-20 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येईल अशा हिशोबाने हा प्लॉट लावलेला आहे. शेतकऱ्यांनी त्या हिशोबांचं नियोजन केलेलं आहे. या प्लॉटमध्ये शेतकऱ्यांनी आता जरा टेम्परेचर कमी दिसतंय थोडंसं, त्या हिशोबाने आता 13-40-13ची ग्रेड आणि अल्जेनिक ॲसिड हे या ड्रिप ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आता सुरू केलेलं आहे. त्यानंतर महाधनचं कॅल्शियम थायसल्फेट हे 5 लिटरचं कॅन 0.75 एकरामध्ये या शेतकऱ्यांनी सोडून दिलेलं आहे. त्याचा चांगला फायदा या प्लॉटमध्ये चांगली ग्रोथ दिसते आणि ग्रोथमध्ये जे काही चांगलं जे काही फ्लॉवरिंग दिसते त्याचा चांगला चांगला एक म्हणजे हे हार्मोन्स तयार झालेले दिसतात. कॅल्शियम थायसल्फेटचा चांगला फायदा या प्लॉटमध्ये झालेला दिसतोय. तर त्या हिशोबाने हा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटची बांधणी या शेतकऱ्यांनी 35व्या दिवशी केली. का केली तर शेतकऱ्यांना एक कॉन्फिडन्स नव्हता की उन्हामध्ये या प्लॉटचा फुटवा होणार नाही, या प्लॉटला खर्च का करू मी, काय होईल, आपण खर्च केलेला खर्च तर निघेल का नाही, अशा प्रकारच्या शेतकऱ्याच्या मनात एक चांगला एक शंका निर्माण झाली. तर त्या शंकेवरती एक चांगलं एक आशेचं किरण आपण निर्माण केलं आणि त्या शेतकऱ्यांना एक कॉन्फिडन्स दिला की बाबा तुम्ही चांगला प्लॉट आणू शकता. त्यानंतर या शेतकऱ्यांनी स्टेजिंगचं नियोजन केलं, कारण लेबर खर्च, स्टेजिंग आणि सुतळीचा जर खर्च काढला तर हा खर्च लांबपर्यंत जातो. त्यामुळे या शेतकऱ्यांना जरा थोडं म्हणजे कॉन्फिडन्स नव्हता या प्लॉटमध्ये, पण आपण तो कॉन्फिडन्स चांगल्या प्रकारचा दिला आणि या शेतकऱ्यांनी प्लॉट बांधून घेतला आणि बांधल्यानंतर पण चांगला फायदा. प्लॉट बांधल्या बांधल्या या प्लॉटमध्ये आपण डायरेक्ट नेटिव्हचा स्प्रे दिला. का दिला तर चांगलं एक बुरशीनाशक देणं पण एक गरजेचं होतं, कारण फ्लॉवरिंग ड्रॉपिंग हे उन्हाच्या टेम्परेचरमुळं आणि बुरशीमुळं ड्रॉपिंग होत होतं, कळी गळण्याचं प्रमाण जास्त होत होतं. त्यामुळं या प्लॉटमध्ये आपण बुरशीनाशक दिलं. तुम्ही बघू शकता या हिशोबाने या प्लॉटमध्ये चांगलं सेटिंग झालेलं आहे. आणि या प्लॉटमध्ये दुसरी एक गोष्ट अशी की नागाळीचा प्रादुर्भाव कसल्याही प्रकारचा नाही. या शेतकऱ्याने वेळेनुसार नागाळीसाठी एक चांगलं स्प्रे, तुडतुडे, मावा, थ्रिप्स यासाठी चांगलं स्प्रे या प्लॉटमध्ये घेतलेलं आणि ते घेणं गरजेचंच आहे. त्यानंतर ॲमिनोफोलिक सीवीड ह्याचा स्प्रे घेतलेला आहे, टाटा बहारचा स्प्रे वेळेनुसार घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आता ह्या प्लॉटमध्ये जे काही सेटिंग कंडिशन दिसते हे एकदम चांगली अशी सेटिंग कंडिशन दिसते. फ्लॉवरिंग ड्रॉपिंग कसलं नाही, जे काही सेटिंग धरतंय ते जे काही फ्लॉवरिंग निघतंय ते जागेला सेटिंग होतंय, तर ह्याचा पण फायदा होतो. इसाबियनचा स्प्रे शेतकऱ्यांनी वरतून घेतलेला आणि इसाबियनचा स्प्रे वरतून प्लस ड्रिपने इसाबियन जर दिलं तर त्याचा चांगला फायदा प्लॉटच्या ग्रोथसाठी रेग्युलर होतो. त्यामुळे इसाबियन ही शेतकरी मित्रांनो 15 ते 20 दिवसांनी एकदा आणि 30 ते 40 दिवसांनी एकदा अशा प्रकारे इसाबियन आपण ड्रिपच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे. आणि ज्या काय प्लॉटमध्ये ग्रोथ जे काय पाहिजे आपणाला या टोमॅटो या पिकामध्ये तिरंगा निघण्याचं, तिरंगा माल निघण्याचं, तिरंगा माल म्हणजे थोडक्यात की तुम्हाला माहितीच आहे की वेगवेगळ्या कलरचं रंग ह्या फळामध्ये येणं, ह्या गोष्टी ज्या काय आहेत त्याचा जो काही व्यापारी जो काय माल घेण्यासाठी जे काही शेतकऱ्यांचा मालाचं जे काही दर पाडतात ते तिरंगा मालामुळे पाडतात. तर तिरंगा माल न निघावा, कमी निघावा, निघतोच माल पण कमी निघावा यासाठी आपण चांगला प्रयत्न करतो. त्या प्रयत्नामध्ये आपणाला मायक्रोन्यूट्रनची जी काही डिफिशियन्सी आहे ही डिफिशियन्सी ओळखून प्लॉटला देणं गरजेचं आहे. त्यामुळे तिरंग्याचं प्रमाण कमी निघतं, तिरंगा माल कमी निघतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण मायक्रोन्यूट्रनवरती पण चांगला भर द्या, स्प्रेने द्या, ड्रिपने द्या आणि रेग्युलर आपण जे काही कीटकनाशक बुरशीनाशक घेतो त्याच्यामध्ये कोणतं कॉम्बिनेशन आपल्याला घेता येईल ते कॉम्बिनेशन बघून आपण चांगल्या प्रकारचं मायक्रोन्यूट्रंट एक चांगल्या बेस्ट क्वालिटीचं प्लॉटला द्या. त्याचा चांगला फायदा आपल्याला नक्कीच आपल्याला प्लॉट कटिंगच्या वेळेस होतो. आणि प्लॉट आता हा उन्हाळी प्लॉट असल्यामुळे आपण एक 65 ते 70 दिवसामध्ये ह्या प्लॉटचं जो काही हा माल आलेला आहे हा 65 ते 70 दिवसामध्ये माल आपल्याला कटिंग करणं गरजेचं आहे. आणि बाजारभाव बघता आणि पाण्याची कंडिशन बघता जर ज्यांना पाण्याची कंडिशन होती ज्यांनी टोमॅटो लावले त्यांचे नक्कीच पैसे आज होणार आहेत असा एक चांगला अंदाज तर आता पुढे येणाऱ्या वातावरणामध्ये दिसतोय. आणि दुसरी एक गोष्ट, ओल्या करपा आणि वाळा करपा यामध्ये पण आपण टोमॅटो पिकामध्ये चांगली काळजी घेणं गरजेचं आहे. जर आपण त्या प्रकारची जर काळजी या प्लॉटमध्ये घेतली तर चांगला प्लॉट जास्त दिवस प्लॉट चालवून आपण शेंडा चालवून शेंड्याला कळी काढून आपण एक चांगलं व्यवस्थापन करून हा प्लॉटचं चांगलं पैसे करून घेऊ शकतो. तर त्या प्रकारचं नियोजन आपण करणं गरजेचं आहे. वॉटर सोल्युबलचं नियोजन जर केलं तर शेतकरी मित्रांनो वॉटर सोल्युबलमध्ये आपल्याला कंटिन्यू आपल्याला 15 दिवसातून 12-61 प्लॉट हार्वेस्टिंग सुरू झाल्यानंतर पण 10 ते 15 दिवसांनी देणं गरजेचं आहे. का देणं गरजेचं आहे तर झाडाच्या फुटव्यासाठी आपल्याला प्लॉट जर जास्त दिवस चालवायचा असेल तर आपल्याला 12-61-0 हे देणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या झाडाची ग्रोथ होण्यास सुरुवात होते, वाढ होण्यास सुरुवात होते, फुटवे निघतात आणि फुटवे निघाल्यानंतर आपल्याला फुलकळी निघाली तर आपल्याला पुढचा प्लॉट हा म्हणजे पुढचा जो काही भार आहे तो भर आपल्याला जास्त दिवस चालवण्यास मदत होतो. त्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला टोमॅटो पिकामध्ये बेसळ टाकणं हे खूप गरजेचं आहे. का तर आपण 65 ते 70 दिवसामध्ये जो काही आपला प्लॉट सुरू होतो जर आपण बेसळचं जर नियोजन केलं, बेसळ जर प्लॉटमध्ये जर टाकला असेल तर त्याचा अपटेक होण्यासाठी 30 ते 50 दिवसामध्ये होतं. आपण 50व्या दिवशी जर प्लॉटला IBA दिलं तर जे काय आपल्या जमिनीमध्ये आपण बेसळ टाकलेलं आहे ते प्लॉटपर्यंत पोहोचण्याचं काम हे IBA आपणाला करताना दिसतं. त्या हिशोबाने झाडाची ग्रोथ होते. तर शेतकरी मित्रांनो आपण बेसळ हा एक थोड्याफार प्रमाणात का होईना पण टोमॅटो पिकाला टाका, त्याचा फायदा नक्की माल हार्वेस्टिंग पिरियडमध्ये होतो, झाडाच्या ग्रोथमध्ये होतो, झाडाच्या मालाच्या ज्या काही चकाकी शायनिंगसाठी होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण बेसळचं नियोजन करायचं आहे. तर हा आपला व्हिडिओ कसा वाटला हा नक्की शेतकरी मित्रांनो आपण मला कमेंटद्वारे कळवा. आपण अगोदर सांगितलं त्या हिशोबाने आपण एक लागवडीचा जो काय व्हिडिओ एक बघणार आहे, त्याचं अंतर, त्याचं योग्य नियोजन, पावसाळी व्हरायटी, ह्याचा पण आपण पार्ट 2मध्ये हा व्हिडिओ टोमॅटो पिकाचा नक्कीच बनवूया. त्याची पण माहिती आपल्याला आपण लवकरच पार्ट 2मध्ये देतोय. टोमॅटो पिकाची व्हरायटी असू द्या आणि त्याची लागवड पद्धत असू द्या, स्टेजिंगचं नियोजन कधी करायचं आपल्याला, ड्रिपचं ॲप्लिकेशन काय द्यायचं आहे, ड्रिंचिंग आपल्याला काय द्यायचं, ह्याचा व्हिडिओ आपण लवकरच पुढचा व्हिडिओ बनवूया. त्याची माहिती मी नक्कीच आपल्याला लवकरात लवकर देईन. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर सांगा. आणि ह्या प्लॉटमध्ये जर काय अजून आपल्याला कोणती माहिती हवी असेल तरी तीही माहिती मला नक्कीच विचारा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा आपल्या ह्या कृषी विकासचे हे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.